नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की रस्त्याने मात्र राघूची तब्येत बिघडते, त्यामुळे आता क्रिश तिला सावरतो. तेव्हा तुला आता बरं वाटतं आहे ना असं विचारल्यावर ती ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे मात्र तो सांगू लागतो, हे बघ तुझ्या मनाचे खेळ होते आणि माझ्यामध्ये आणि मनवामध्ये तसं कधीच काही नव्हतं. तेव्हा ती म्हणते, सगळं जाऊ दे, आता आपला डिवोर्स झाला, या गोष्टीला आता काही फायदा नाही. आणि पुढे तो म्हणतो, स्वराज चांगला मुलगा नाही आहे. त्यामुळे ती चिडते, तो चांगला मुलगा आहे, तुम्ही अडकवला आहे. तो माझ्यावर खूप वेड्यासारखा प्रेम करतो आणि त्याच्याकडे भरपूर पैसा पण आहे. तो तुझ्यासारख्या माझ्या इच्छा मारत नाही. दुसरीकडे मात्र आता अबोली पुन्हा एकदा स्वराजशी बोलण्याचा प्रयत्न करते, का खोटं बोलतो आहेस तू, खरं का सांगत नाही? तेवढ्यात मात्र तुझ्यामुळे शिवांगीलाही त्रास होतो आहे, तीही अडकेल असं सांगताच तेव्हा तिथे लगेचच दीपशिखा येते आणि ती तिला अडवते आणि तेव्हा ती म्हणते 2च मिनटं. तर ती म्हणते तुला बोलता येणार नाही, तू त्याची वकील नाही आहे, त्यामुळे हा नियम तुला मोडता येणार नाही. इतक्यात ती तिच्याशी वाद घालते. तेवढ्यात तिथे अंकुश येतो आणि अंकुशसुद्धा काय चाललं आहे असं विचारतो. तेव्हा अबोली सांगते, सर 2 मिनटं बोलायचं आहे. पण अंकुश म्हणतो नाही जमणार, सगळ्यांना नियम सारखे असतात, तुला जे काही बोलायचं ते तू कोर्टात बोल, तू याची वकील नाहीये. आणि त्यामुळे अबोली तिथून निघून जाते. दुसरीकडे दीपशिखाला पण फोन येतो, त्यामुळे तीही निघून जाते. इतक्यात आता राघू क्रिशकडे मागणी करते की मला स्वराजला एकदा भेटू दे, परंतु तो नकार देतो. दुसरीकडे मात्र आता संधी साधून राघू मात्र स्वराजला जीपमधून पळून जाण्यासाठी मदत करते आणि आता अंकुश त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती सगळ्यांना अडवत असते आणि जाऊ द्या त्याला इथून, सोडा त्याला असं म्हणून आरडाओरडा करत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र जजनी विचारल्यावर साक्षीदार तिथे साक्ष देतात. तेव्हा स्वराजचे वकील मात्र विचारू लागतात की तुमच्या म्हणण्यानुसार एकही लहान मूल त्या लग्नामध्ये नव्हतं, मग हिच्या म्हणण्यानुसार ते लहान मूल कसं काय आलं तिला तिथे बोलवायला? तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, खोटं बोलते आहे ही, लग्नामध्ये कुठलंच लहान मूल आलेलंच नव्हतं, आम्ही कोणाला आमंत्रणच दिलेलं नव्हतं, फक्त घरच्या माणसांनाच बोलवलेलं होतं, कारण ते वातावरणच भयानक होतं. दुसरीकडे अबोली आता मात्र शिवांगीला जाब विचारते की तू खोटं का बोललीस? तू म्हणालीस की तो छोटा मुलगा बोलवायला आला होता, मग कुठे गेला तो छोटा मुलगा? तू नक्की माझ्याशी खोटं बोललीस ना, मग मी आता तुझी केस घेणार नाही असं मात्र आता शिवांगीला अबोली खडसावून सांगते. आणि आता शिवांगी काहीतरी मोठं सत्य लपवते आहे हे अबोलीच्या लक्षात येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.